सगळी रेडी झाली आहे माझी, पण पावसामुळे वाटते जाऊ का नको, जाऊ का नको. भरपूर म्हणजे नॉर्मल पाऊस आहे, जास्त पाऊस नाही आहे. बॅग भरून रेडी झाली आहे, रोजच्याप्रमाणे सगळं भरलेलं आहे मी आज. रमा काय करते? रमा, रमाची तब्येत ठीक नाही आहे. <laughs> तिला दवाखान्यात चलतं, दवाखान्यात येत नाही आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम काय समजू शकत नाही. दवाखाना मला एक नंबरचा कंटाळा आहे तिला. बरोबर, काय सांगणार तू सांग.
झालं का सांगणं?
हा <laughs>
झालं सांगणं? म्हणते ना मला सर्दी झाली आहे, सर्दीमुळं होत आहे कमी जास्त. मग आता काय करणार? सर्दीला बी डॉक्टरकडे जोपर्यंत सर्दी जशाला तशी संपणार नाही, तीन दिवस तिचा गळ्यात असतोच असतो.
हा, तिथं म्हणणं सर्दी आहे, दोन तीन दिवस ताप वगैरे असणारी असणार. रोडवरती एवढा क्राऊड नाही आहे आज, कारण की मुंबईमध्ये गणपती चालू आहे ना. बघू शकताय. हे सहसा आता दिसत नाही आहेत यार. आताच बघितलं आपण वासुदेव होते है ना, खूप बऱ्याच दिवसांनी ते वासुदेवला बघितलं मी. आता हे मुश्किलनं दिसत नाही वासुदेव. बी एम सी शाळा आहे, आज सुट्टी आहे सगळ्या बी एम सी शाळेला. पण आपल्याला कधी सुट्टी नसते because जायचं ऑफिसला. आत्ता पोहोचलो आहे मेट्रो स्टेशन. या आहे वरती सीड्या आहेत, सीड्यावरती जावं लागेल. इथे काय पाऊस वगैरे लागत नाही आहे. हे आहे मेट्रो स्टेशनचा, शिड्या वगैरे चढून वरती चढावं लागतात. हे आहे हो, या स्वयंचलित शिड्या आहेत, ह्या शिड्यावरून वरती चढावं लागतात. सिक्युरिटी चेक पॉईंट आहे इथे, इथं बॅग वगैरे चेक केले जातात. हे आहे मेट्रो स्टेशन, इथून मेट्रो स्टेशन मेट्रो येणार आहे आता, पण वेट करावं लागेल केव्हा आहे, किती वेळ आहे. वाव, बाहेरचा नजारा खूप चांगला दिसतोय इथून. वाव, खतरनाक आहे यार, सगळे ग्रीन ग्रीन दिसतंय. Very good. मेट्रोचा वेट करतोय, केव्हा येते केव्हा नाही. मला वाटतं पाच दहा मिनिट वेळ असेल. मित्रांनो, आता थोड्याच वेळात ऑफिसमध्ये पोहोचणार आहे. हे आहे लोखंडवाला. पाऊस पाणी नाही आहे आज. मित्रांनो, चाललो ऑफिसच्या मध्ये, पण आकाश बघू शकताय, मला वाटतं पाऊस येण्याच्या मार्गावरती आहे, है ना. तो लवकरात लवकर ऑफिसमध्ये पोहोचलो पाहिजे, कारण की छत्री काढावं लागेल, छत्री बॅगमध्ये आहे.